आज आपण बनवणार आहोत कैरीचं पन्हं. त्यासाठी इथे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. पहिल्यांदा आधी त्या कैऱ्यांची सालं काढून घ्यायची आहेत. अशा प्रकारे मी इथे कैऱ्यांची सालं काढून घेतलेली आहेत, बघू शकता तुम्ही. सालं काढून झाल्यानंतर या कैऱ्यांच्या पातळ स्लाइस करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून शिजताना या पटकन शिजतील. एका कुकरच्या पातेल्यात मी या स्लाइस घातल्या आहेत आणि जरासं पाणी टाकून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहे. अशा प्रकारे मी कैऱ्यांच्या स्लाइस शिजवून घेतल्या आहेत, इथे बघू शकता तुम्ही. शिजलेल्या कैऱ्यांच्या स्लाइस एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायच्या आहेत. इथे मी 1 वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात गूळ पण घालून घ्यायचा आहे. इथे मी 3 वेलची घेतलेल्या आहेत. वेलची सोलून बारीक करून घ्यायची आहे. वेलची पण मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे आणि स्लाइस शिजवताना जे पाणी आपण घातलेलं ते जरासं घालून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. मिक्सरला लावलेलं हे कैरीच्या पाण्याचं मिश्रण आपण एका काचेच्या बरणीत किंवा प्लास्टिकच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये महिनाभर स्टोअर करून ठेवू शकतो. जेव्हा कैरीचं पन्हं प्यायचं असेल तेव्हा एका ग्लासात 2 चमचे हे मिश्रण घालायचं आहे व त्यामध्ये थंड पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. अजून थंड हवं असेल तर त्यामध्ये तुम्ही बर्फाचे तुकडे घालू शकता. तयार आहे कैरीचं पन्हं. कैरीचं पन्हं जितकं सुंदर दिसतं ते तितकंच पिण्यासाठी पण रुचकर आणि चविष्ट लागतं. तर असं कैरीचं पन्हं तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा.